लग्न मंडपात चव्वेचाळीस वऱ्हाडींचा रक्तदानाचा अनोखा आहेर. चक्क लग्न मंडपात नवरदेव, नवरी आणि वऱ्हाडीने एक अनोखा लग्न सोहळा पार पडलाय. हा अनोखा लग्न सोहळा पार पडलाय नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे. आरोग्य जागरूकता दृढ करणारा एक विवाह सोहळा शहादा शहरात पार पडलाय. विवाहात येणाऱ्या वऱ्हाडींना रक्तदानबाबत जागरूकता निर्माण केलेलं, त्यातील चव्वेचाळीस जणांनी रक्तदान करत अनोखा आहेर नवदाम्पत्याला केला आणि चक्क नवरदेव आणि नवरीने देखील लग्न मंडपातच रक्तदान करीत नवीन आयुष्याची सुरुवात केली. नवदाम्पत्याच्या या अनोख्या लग्न सोहळ्याचं संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होत आहे. विज्ञानामुळे कितीही क्रांती झाली असली तरी पृथ्वी तलावावर अजूनही कृत्रिम रक्ताची निर्मिती शक्य झालेली नाही. त्यामुळे रक्तदान हाच एकमेव पर्याय आहे. तात्काळ रक्त पुरवठा झाला नाही तर एखाद्या रुग्णाचा जीव जाण्याची शक्यता असते. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं. मात्र सर्वदूर रक्ताचा तुटवडा निर्माण होत असल्यानं सामाजिक संस्था, शासकीय व खाजगी रुग्णालय रक्तसंकलन वाढीसाठी प्रयत्नशील आहेत. या प्रयत्नात शहादा शहरातील एका विवाहानं योगदान दिलं असून वधूवरांसह चव्वेचाळीस वऱ्हाडींनी येथे रक्तदान केलंय. रविवारी शहादा शहरात अनोखा विवाह सोहळा पार पडला. धडगाव येथील रघुनाथ निकवाडे यांचा मुलगा सागर निकवाडे व राधेश्याम मोरे यांची कन्या नेहा मोरे यांचा विवाह सोहळा रविवारी रोजी शहादा शहरात पार पडला. यावेळी वर सागर याने रक्तदानाची इच्छा व्यक्त केली होती. त्याच्या इच्छेनुसार वधूसह तिच्या पालकांनी आणि लग्नात सहभागी झालेल्या सर्व वऱ्हाडींनी संमती देत रक्तदान शिबिर पार पाडत अनोखा आहेर दिला. नंदुरबार येथील जनकल्याण blood bank च्या पथकाने हे रक्त संकलित केलंय.
राज्यभरात रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे. यासोबतच नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे. त्यातच सिकल सेलचं प्रमाण अधिक असल्याने आम्ही आमच्या लग्न समारंभामध्ये कुठेतरी त्या सिकल सेल रुग्णांना सुरळीत रक्तपुरवठा व्हावा, जास्तीत जास्त ब्लड उपलब्ध व्हावं यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला आणि आम्ही स्वतः या ठिकाणी रक्तदान केलं आणि येणाऱ्या काही लग्न समारंभांमध्ये जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं असं आम्ही देखील आवाहन केलं आहे.
नाव सांगा.
मी जनकल्याण blood bank एतून आकाश जैन बोलतो आहे. मी आजपर्यंत वर्षभरात वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प केलेले आहे, पण लग्न समारंभामध्ये रक्तदान करणं किंवा कॅम्प घेणं हे पहिल्यांदाच होतं. त्यात स्वतः रक लग्नामध्ये नवरा नवरदेवांनीही रक्तदान केले आणि लोकांनाही आव आव्हान केले की रक्तदान करा.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा nandurbar. Loknayak news.